हे गाव का देसी आम, याच्याने एकदम मस्त आंबटपणा येतो तोंडाला. असं नमकमध्ये
गावाची मजा शहरात नसते.
असं नमकमध्ये भिजवायचं,
चटक मटक करून खायचं.
मस्त एकदम. लोक शहरात म्हणतात की आम हे बघा गावाचा आम एकदम मस्त आंबटपणा. हे इकडे बोगण्यामध्ये मक्की टाकली आहेत उकळायला, तिकडे दाखव. हे बघा, हे चुलीवरचे मक्के.
25 रुपयाच्या दोनच कैऱ्या आणल्या होत्या शहरात. आता इथं बघा फुकटच्या.
इथं गावामध्ये फ्री अनलिमिटेड किती खा, याला म्हणतात गाव. हे बघा, हे गाव आहे. हे माझे गाव, हे गावातले लोक, हे गावात मुलांना खेळण्यासाठी गल्ली.
हल्ला व्हिडिओ.
हे बघा गावातले मुलं कसे खेळतात. ते तिकडे दाखव.
हम्म.
हे शहरात ही मजा येऊ नाही शकत, हे गावातच येते. काड्या लावायच्या चुलीला आणि स्पेशल बनवायचं चुलीवरचं जेवण.
तर नमस्कार मंडळी, तर बघा आम्ही गावाकडे आलोय. मी पूर्ण 2 वर्षांनी गावाकडे आली. 2 वर्षापर्यंत मी आपल्या महाराष्ट्रात, आपल्या गावात, माझ्या गावात आली नव्हती.
इकडे दे ना.
2 वर्षानंतर आलेली.
minivlog टाका.
तर बघा आम्ही किती एन्जॉय करतोय. आता आम्ही धाब्यावर येऊन मक्के भुसतोय. तर हे आहेत माझे मिस्टर. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तसं बघितलंच असेल. तर बघा गावाची मजा ही कुठेच नसते. गावात येऊन इतकं भारी वाटतंय, इतका आनंद होतोय की काय सांगायचं. तर गावात पण एका कारणामुळे आलोय आम्ही. माझ्या नंदेच्या घरी लग्न आहे त्याच्यामुळे. तर बघा आम्ही इमली खातोय. आंबे जे आपल्याकडे आमच्याकडे 25 रुपयाचे दोनच कैऱ्या मिळतात, त्या पण कच्च्या.
बस.
इथं फुकट खातोय. किती एन्जॉय करतोय आम्ही, तुम्हाला दिसतच असेल. मग इकडे बघ.
तर बघा, गावाची आणि शहराची बराबरी कधीच होते. तर बघा, माझी मुलगी पण किती एन्जॉय करते. आम्ही एवढ्या दिवसानंतर आलो ना, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. <laughs> तर बघा, आम्ही चिंच खातोय आणि आम्हाला बघून जर तुम्हाला तोंडात पाणी येत असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो.
गाव.
तुमच्या लाईकने
आम्ही गाव नाही.
गाव की इमली.
तुमचं काहीच नुकसान होत नाही, फक्त आम्हाला एक आनंद वाटतो की हो, आम्हाला पण पसंत करणारे लोक आहेत.
ये है मेरा गाव.
तर बघा, मी तुम्हाला आमचं गाव दाखवते. हे तसं तर माझ्या नंदेची घर आहे, पण गाव तुमचं असो की आमचं असो, गाव गावच असतं. आपल्या महाराष्ट्रात खूप म्हणजे बघण्यासारखं स्थळ तर आहेत, पण गावासारखी मजा कुठं नाही.
मम्मी,
बघा, चूल पेटवलं, पूर्ण चूल पेटवायला 15 ते 20 मिनटं लागले.
आज आम्ही मक्के भुजत आहोत. बघ मग सोलले, त्यांचा कचरा तिकडे पडलेला आहे.
तर बघा, मक्के बुजवतायत.
आणि मी खात आहे इमली नमक.
फ्रीमध्ये जे मक्के 50 रुपयामध्ये 2 किंवा 3 येतात मोठ्या मुश्किलने, ते इथं फ्रीमध्ये मिळत आहे. बघा, माझी मुलगी तोंड कसं करते. ती पण बोलते, पण तिचा आवाज बंद केला आहे मी.
तुम्ही पण खात जा गावाची इमली.
तर बघा, कोणाला मक्के भाजलेले आवडता, कोणाला उकडून आवडता. तसं तर मला भाजूनच आवडतं, पण मग आता काय करता, आमच्या साहेबांना उकडून आवडता, म्हणून आता चालू आहे उकडून मक्के खायचं.